हम सब एक है, हम सब एक है. महसूल विभागाचा आकृती बंद लागू झालाच पाहिजे. महसूल विभागाचा आकृती बंद लागू झालाच पाहिजे. दांगट समितीचा. हम सब एक है, हम सब एक है. महसूल विभागाचा आकृती बंद लागू झालाच पाहिजे. महसूल विभागाचा आकृती बंद. राज्य महसूल कर्मचारी संघटनेतर्फे दिनांक 10 जुलै पासून टप्प्याटप्प्यामध्ये महाराष्ट्रातील महसूल कर्मचारी हे आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. आमच्या न्यायिक मागण्यांसाठी आम्ही मागील 2 वर्षापासून लढा देत आहोत शासनाकडे. महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाचा विभाग महसूल विभाग असून महसूल विभागाचा आकृतीबंध अद्याप लागू झालेला नाही. इतर विभागाचे सर्वांचे आकृतीबंध लागू झालेले असून केवळ महसूल विभागाचा आकृतीबंध शासनाकडून लागू न झाल्यामुळे वाढती लोकसंख्या व वाढलेली कामे आमच्या अपुऱ्या कर्मचारी यांच्यावर हे कामं पूर्ण होणं शक्य नाही. शासनाकडे आमची महसूल मंत्री महोदयाकडे मार्च 2024मध्ये बैठकही झाली होती सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे. त्यात त्यांनी पुढच्या मिटिंगच्या आधी शासन निर्णय काढण्याचे आश्वस्त केले होते, परंतु अद्यापही सदर बैठकीला 6 महिने होत आहेत, कुठलाही शासन निर्णय निघालेला नाही. मंत्रालयात आम्ही संबंधित विभागाला भेटी दिल्या, अधिकाऱ्यांना भेटलो, पण काही सकारात्मक न दिसल्यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांचे याच्यात उदासीनता आल्यामुळे त्यांनी आंदोलनाची आम्ही रितसरपणे नोटीस देऊन दिनांक 10 जुलैपासून टप्पाटप्पाने आंदोलन सुरू केले. आज 15 जुलैपासून आता बेमुदत आंदोलन राज्यभरात सुरू झालेले असून आम्हाला दांगट समितीने जे अहवाल दिलेला आहे तो शासनाने स्वीकारून शासन निर्णय काढेपर्यंत आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाहीत. तरी शासनाने आमच्या तात्काळ शासन निर्णय निर्मित करावा अशी आम्ही शासनाकडे विनंती करीत आहोत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.